ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक पंचवटी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शांतीनगर ते घाडगेमळा परिसर सध्या गावगुंडांच्या हैदोसामुळे हादरला आहे. रविवारी 9:30 वाजता रात्रीच्या सुमारास घाडगेमळा येथील पेट्रोल पंपावर एक धक्कादायक घटना घडली. जुन्या भांडणाच्या वादावरून कृष्णा धात्रक व त्याच्या मित्रावर टोळक्यातील 5 ते 6 जणांनी प्राणघातक हल्ला केला. दोघांनाही बेदम मारहाण करण्यात आली असून कृष्णा गंभीर जखमी झाला आहे. कृष्णा धात्रक हा शांतीनगर परिसरातील साक्षी कलेक्शन या कपड्यांच्या दुकानात कामाला होता. कामावरून निघून तो व त्याचा मित्र पेट्रोल भरण्यासाठी घाडगेमळा येथील पेट्रोल पंपावर आले असता त्यांच्यावर हा हल्ला झाला. अचानक आलेल्या टोळक्याने दोघांवर हल्ला चढवला आणि त्यांच्या जीवावर उठले. सदर हल्ल्याचा थरार पेट्रोल पंपावरील CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असून हल्लेखोरांचा संपूर्ण प्रकार यात स्पष्टपणे दिसतो. कृष्णा धात्रकला गंभीर दुखापत झाली असून त्याच्यावर सध्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. गेल्या काही दिवसांपासून शांतीनगर ते घाडगेमळा परिसरात टवाळखोरांचा त्रास प्रचंड वाढला आहे. तरीही पोलिसांची भूमिका निष्क्रिय असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. या प्रकारानंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून स्थानिक नागरिकांकडून टवाळखोरांविरोधात तात्काळ कारवाईची जोरदार मागणी केली जात आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापलडेसह Star Lokshakti News, Nashik.
Sir, काय घटना घडली नेमकं काल रात्री जे पेट्रोल पंपावर झालेलं?
काल रात्री 9, 9:30च्या दरम्यान एक अज्ञात व्यक्ती बाहेर पेट्रोल भरायला आला, तर बाहेरून 3-4 जण व्यक्ती येऊन त्याच्यावर डायरेक्ट अचानक हल्ला केला आणि त्याला मारहाण केली पंपावर. आमचा petrol pump Makhanlal road, Yugandhar petroleum, तिथे ही घटना रात्री 9:30च्या दरम्यान घडली.
जवळपास किती मुलांनी मारहाण केली त्याला?
जवळपास 3 ते 4 पोरं होते.
ओके. आणि तो मुलगा काय कशासाठी इथे पेट्रोल भरायला आला होता का?
इथे पेट्रोल भरायला आला होता, तर आम्हाला बाहेरून कळालं की बाबा इथंच कुठेतरी समोर कामाला येतो मुलगा.
हां. ओके. काय मुलाचं नाव वगैरे माहिती सर?
नाही सर, नाव वगैरे काही माहिती नाही, पण ते एकदम अचानक घडलं ते.
ओके सर, चालेल.